सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे तीस रोजी कॅनडातल्या द डॅनव्हिल बी या न्यूजपेपरने पहिल्या पानावर एक बातमी छापली, ज्याचं टायटल होतं व्हिलेज ऑफ the dead. ही बातमी वाचून संपूर्ण कॅनडात भीतीची लाट पसरली, कारण या बातमीत लिहिलं होतं की नॉर्थ कॅनडातल्या एका गावातील लोक रातोरात गायब झाले. अख्खं गाव एका रात्रीत सुनसान झालं. ना कोणती संशयास्पद घटना, ना कोणता पुरावा, फक्त काही विचित्र गोष्टी गावात मागे राहिल्या. काही घरांमध्ये चुलीवर ठेवलेली भांडी आणि त्यात जळालेलं अन्न, सुईत ओवलेला धागा आणि मृत कुत्रे. त्या गावातील लोक रातोरात गायब कसे झाले? काय आहे ही स्टोरी आणि त्यामागचं सत्य काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. नॉर्थ कॅनडातल्या दुर्गम भागात Anjikuni Lake नावाचं एक तळ आहे. त्या तळ्याच्या किनाऱ्यावर एक छोटीशी वस्ती होती, जिथं एस्किमो जमातीचे लोक राहायचे. ती साधारण शंभर ते दीडशे लोकांची वस्ती होती. तळ्यातून मासे पकडून आणि आसपासच्या भागात शिकार करून ते आपलं पोट भरायचे. नॉर्थ कॅनडाचा हा असा भाग आहे जिथं लाखो चौरस किलोमीटरच्या जागेत फक्त काही हजारच लोक राहतात. कारण आहे इथलं टोकाचं हवामान. Anjikuni Lake जवळ माशांशिवाय आसपासच्या जंगलात इतर प्राण्यांचीही शिकार व्हायची, त्यामुळे बरेच शिकारी इथं शिकारीसाठी यायचे. नोव्हेंबर एकोणीसशे तीसचा तो एक थंडगार दिवस होता, जेव्हा जो लेबल नावाचा एक शिकारी शिकारीसाठी या भागात गेला. शिकारीत तो इतका गुंग झाला की त्याला कळलंच नाही कधी अंधार झाला. पण राहण्यासाठी त्याच्या डोक्यात एक आयडिया होती. नेहमीप्रमाणे तो Anjikuni लेकच्या किनाऱ्यावरच्या एस्किमो लोकांच्या वस्तीत जाऊन रात्र काढणार होता. हे लोक बाहेरून येणाऱ्या लोकांचं नेहमीच स्वागत करायचे. मग जोनं आपलं सामान बांधलं आणि तो एस्किमो लोकांच्या वस्तीच्या दिशेने चालू लागला. तो त्या वस्तीकडे जात असताना त्याला कुठलाही आवाज येत नव्हता. भयान शांतता पसरली होती. फक्त जोला त्याच्या स्वतःच्या पावलांचा आवाज ऐकू येत होता, इतकी शांतता होती. वस्तीजवळ गेल्यावर नेहमी कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज यायचा, कारण वस्तीतले लोक कुत्रे पाळायचे. पण आज वस्तीच्या जवळ गेल्यावरही स्मशान शांतता होती. जोच्या मनात शंका आली. त्यानं पावलं टाकण्याचा वेग वाढवला. त्याला वाटलं कदाचित गावकरी झोपले असतील किंवा कुठे गेले असतील. आता तो लांबून वस्तीतली घरं पाहू शकत होता. काही घरांवरून धूर निघताना दिसत होता, पण जवळ गेल्यावरही कुणाचा आवाज ऐकू आला नाही. शेवटी जो जेव्हा वस्तीत पोहोचला तेव्हा त्याला जे दिसलं त्यानं त्याला हादरवलं. इथं ना एकही माणूस होता, ना एकही प्राणी. पण जोसाठी सगळ्यात हैराण करणारी गोष्ट म्हणजे काही घरांवरून धूर निघत होता, जणू काही आत कोणी आहे. जो एका घरात शिरला, पण तिथंही कोणी नव्हतं. सगळ्या घरांची तीच अवस्था होती. जो कदाचित हे सगळं पाहून तिथून निघून गेला असता, पण एक गोष्ट त्याला खूप खटकली. काही घरात स्वयंपाकाची भांडी चुलीवर ठेवली होती, पण त्यातलं अन्न जळून खाक झालं होतं. म्हणजे कोणी रात्रीच्या जेवणासाठी अन्न शिजत ठेवलं होतं, पण ते तसंच सोडून ते निघून गेले होते. इतकंच काय, वस्तीतल्या बायका ज्या शिवणकाम करायच्या तिथे कपडे पडले होते आणि सुईत धागाही ओवलेला होता. असं वाटत होतं की वस्तीतले लोक अचानक कुठेतरी गेले, पण कुठे गेले?
जो लेबलनं संपूर्ण वस्तीची झडती घ्यायला सुरुवात केली. त्यानं पाहिलं की वस्तीत पाळलेली कुत्री अजूनही रश्शींना बांधलेली होती, पण ती भुकेनं मरण पावली होती. महत्त्वाचं म्हणजे कुत्र्यांसमोर त्यांचं जेवण होतं, पण त्यांना खायला देणारं कोणी नव्हतं. एका ठिकाणी त्याला एक खणलेली कबर दिसली. ती कबर पाहून असं वाटत होतं की ती ताजी खणलेली आहे. रात्रीच्या वेळी एकटा असताना हे भयान दृश्य पाहून तो पुरता घाबरला होता. इथले लोक जेव्हा कुठं जायचे तेव्हा आपले पाळीव कुत्रे सोबत न्यायचे, पण हे सगळं पाहून असं वाटत होतं की इथं काहीतरी विचित्र घडलंय, काहीसं अनपेक्षित, ज्यामुळे लोकांना अचानक कुठेतरी जावं लागलं. इतकं घाईघाईत की त्यांनी कुत्र्यांनाही सोडलं नाही, जळणारी आग विझवली नाही आणि हातातली कामं टाकून ते निघून गेले. जो यापुढे जास्त वेळ तिथं थांबू शकला नाही, तो धावत जवळच्या टेलिग्राफ ऑफिसमध्ये गेला आणि तिथून त्याने रॉयल कॅनेडियन माउंटेड पोलिसांच्या कॅम्पशी संपर्क साधला आणि त्यांना सगळी हकीकत सांगितली. पोलीस जेव्हा वस्तीत पोहोचले तेव्हा जोनं सांगितलेलं सगळं खरं ठरलं. पोलिसांना शंका आली की कदाचित तिथं कोणी हल्ला केला असेल आणि सगळ्या वस्तीवाल्यांना मारलं असेल. पण जर असं झालं असतं तर वस्तीत कुठेतरी रक्ताचे डाग, खुनांचे निशाण, लढाईमुळे विखुरलेलं सामान दिसलं असतं. पण असं काहीच नव्हतं. पोलिसांनी लगेच वस्तीतल्या लोकांना शोधण्यासाठी सर्च ऑपरेशन सुरू केलं. या ऑपरेशनमध्ये एक अजब गोष्ट समोर आली, जी जोनही कदाचित लक्षात घेतली नव्हती. संपूर्ण वस्ती बर्फाने झाकली होती, पण त्या बर्फावर कुणाच्याही पावलांचे ठसे नव्हते. फक्त एका माणसाच्या पावलांचे ठसे होते आणि ते होते जो लेबलचे. म्हणजे जो व्यतिरिक्त इथं कुणी आलं नव्हतं आणि कुणी गेलंही नव्हतं. मग वस्तीतले लोक गायब झाले कुठे? तळ्यावरही बर्फ जमा झाला होता आणि वस्तीवाल्यांच्या बोटी किनाऱ्यावर उभ्या होत्या. या हवामानात मासेमारी होत नसल्यामुळे बोटी किनाऱ्यावर असायच्या. जर ते तळ्यातून पोहून गेले असते किंवा कोणी त्यांना तळ्यात मारून फेकलं असतं तर तळ्यावरचा बर्फ कुठंतरी तुटलेला किंवा विखुरलेला दिसला असता. पण असंही काही नव्हतं. पोलिसांच्या तपासात आणखी एक गोष्ट समजली. ही लोकं जो इथं येण्यापूर्वी तीन दिवसांआधीच बेपत्ता झाली होती. घरातून निघणारा धूर याची खूण होता की त्यांना इथून गेल्याला फार वेळ झाला नव्हता. पोलिसांसमोर ढीगभर प्रश्न होते, पण एकही उत्तर नव्हतं. कित्येक महिन्यांच्या सर्च ऑपरेशन नंतर पोलिसांनी शेवटी या केसला अनसॉल्व्डचा शिक्का मारला आणि कायमचं या केसला बंद करून टाकलं. कालांतराने लोकही या गोष्टीला विसरले. पण या घटनेनंतर पन्नास वर्षांनी म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली रॉजर बोर आणि नायझल या दोन लेखकांनी एक लेख लिहिला आणि या सगळ्या प्रकरणाला एलियनशी जोडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आपल्या लेखात सांगितलं की जेव्हा ते Anjikuni Lake च्या परिसरात रिसर्चसाठी गेले तेव्हा त्यांना एक शिकारी आणि त्याचे दोन मुलं भेटले. त्यांनी सांगितलं की त्यांनी अनेकदा तळ्यावरून उडताना वेगळ्या प्रकारचं यू एफ ओ सारखं विमान पाहिलंय, ज्यांचा आकार वेगवेगळा होता आणि ते त्या वस्तीच्या दिशेने उडताना दिसायचे जिथं एस्किमो लोक राहायचे. त्यांनी त्यांच्या लेखात लिहिलं की कदाचित त्या रात्री एलियन्स खाली उतरले असतील आणि सगळ्या वस्तीतल्या लोकांना आपल्यासोबत घेऊन गेले असतील.
पण या एलियन्सच्या थिअरीसाठी या दोन लेखकांकडे कुठलाही ठोस पुरावा नव्हता. त्यामुळे बहुतेक लोकांनी यावर विश्वास ठेवला नाही आणि ही थिअरी नाकारली गेली. पण ही स्टोरी, ती छापलेली बातमी खरी होती की खोटी याबद्दल आजही वाद आहे. काही जणांचा विश्वास आहे की Anjikuni Lake जवळच्या त्या एस्किमो जमातीच्या वस्तीचं गूढ खरंच घडलं होतं आणि त्यामागे एलियन्स किंवा अननोन पॉवर असू शकते. पण विकिपीडियानुसार ही कहाणी एक अर्बन लेजंड म्हणजे लोककथा किंवा दंतकथा आहे. वर्षानुवर्ष या स्टोरीमध्ये अतिशयोक्ती, चुकीच्या गोष्टी ॲड होत गेल्या, त्यामुळे ही स्टोरी एक कॉन्स्पिरसी ठरते. तरी पण हा लेख एकोणीसशे तीसमध्ये खरंच छापला गेला होता, त्यामुळे ही गोष्ट पूर्णपणे खोटी नाही. पण पुरावे नसल्यामुळे ही एक गूढ कथा समजली जाते. काही जणांना वाटतं ही खरी आहे, तर काही म्हणतात ही फक्त मनोरंजनासाठी रचलेली स्टोरी आहे. तुम्हाला काय वाटतं, ही स्टोरी खरी होती की खोटी? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.